खुश राहा, आनंदी राहा, आरोग्यपूर्ण राहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी प्रार्थना. आज आहे पाचवा दिवस, म्हणजे असा आहे षष्ठीचा दिवस, पण आज पाचवा दिवस. तर मग आज पाचव्या दिवशी आपली आहे आईला मध, आईचा नैवेद्य आहे मध. तर आईला मध दिलं, आईचा नैवेद्य मध आहे आज. आणि आईची माळ आहे करड्या रंगाची फुलं, मग आपण तगड वगैरे अशी घेऊ शकतो किंवा आपण कुठलीही माळा आपण आईला अर्पण करू शकतो. मग आज आपण आईला ही माळा अर्पण केली आणि आज स्कंद मातेचं आपण सेवा करतोय. हे बघा, नावं फक्त नावं आहेत, सगळी एक आहे आई आणि तिची ही 9 रूपं आहेत. आपण त्या नऊ रूपांचा जागर करायचा असतो, त्यांची भक्ती करायची असते, त्यांची सेवा करायची असते, बस. बाकी आईला काही माहिती नसतं. आधी तर कोणाला काहीच माहिती नसायचं की आज कुठला वार आहे, आज कुठला नैवेद्य आहे. जो भक्तिभावाने आला भक्ताच्या मनात तो ते नैवेद्य तो आईला देत असे. त्यामुळे काही असं नाही आहे की मी आज हा नैवेद्य नाही दिला. तुम्ही साधं केळं ठेवा, कुठलं फळं ठेवा, तरीसुद्धा आई त्याचं सेवन करत असते, त्याचा स्वीकार करत असते. मनोभावे आईची जी आईला जो नैवेद्य ठेवला तो आई प्राशन करत असते. म्हणून बोले अंबे मात की जय. आणि आई आज आहे राखाडी रंग, तर चला राखाडी रंग घालू, आईच्या भजनात रमून जाऊ आणि आईची सेवा करू. बरं, पोथी वाचली नसेल, सप्तशती पाठ केला नसेल तर नक्की सप्तशती पाठ वाचा. आणि सप्तशती पाठ वाचल्यामुळे घरातील दारिद्र्य जातं, भरभराटी येते, मुलं बाळं सुखी राहतात, आरोग्य लाभतं, खूप मनाला समाधान लाभतं. त्यामुळे आपण खूप खुश राहतो. आई आपल्याला प्रसन्न ठेवते. आई प्रसन्न होते तर तिची मुलं पण प्रसन्न होतात आणि घरात खूप सुख, शांती, समृद्धी, अष्टऐश्वर्य आई प्रदान करते आणि आरोग्य देते. म्हणून आईला आपण म्हणायचं आहे, आई आम्हाला सुख, समाधान, ऐश्वर्य आणि आरोग्य दे. त्यामुळे आई तुझा जागर आम्ही असाच चालत ठेवू, सुरू ठेवत राहू. मग रोज भजन, रोज आरती, रोज अगदी छान सगळ्यां माझ्या मैत्रिणींकडे रोज भजनं आहेत. अगदी सगळ्यांची हे चाललेली आहे, आज माझ्याकडे, उद्या तिच्याकडे, उद्या तिच्याकडे. असं काल आम्ही माझ्या मैत्रिणीच्या घरी आईचं कुंकुमार्चन केलं. कुंकुमार्चन केल्यानंतर मग आईचं भजनं केली. खूप सुंदर वातावरण, खूप खूप, अगदी वेळच नाही आहे. हां, आणि मग सगळेजण सप्तशती पाठ करा आणि आईला प्रसन्न करून घ्या. हे दिवस खूप महत्त्वाचे असतात.
तर माझी ही साधीभोळी सेवा तुम्हाला आवडल्यास नक्की शेअर करा. तुमची जे मला प्रतिसाद मिळतोय ना भरभरून, आईच्या आशीर्वाद एवढा भरभरून मिळतोय मला आणि तुमचा आशीर्वाद मला एवढा भरभरून मिळतोय, त्याबद्दल तुमचे धन्यवाद, खूप खूप आभार. सगळेजण सुखी राहा, आनंदी राहा, आरोग्यपूर्ण राहा, हीच आई तुळजाभवानीच्या चरणी मी प्रार्थना करेल. तर चला तर मग आईचा जागर करूया. आता हे तर दिवस खूपच महत्त्वाचे आहेत, हो ना?
हो.
तर मग आपण हे जागर करू आईचा. ओम ऐं ह्रीं क्लीं
चामुंडाय विचे.
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विचे. जय अंबे.
जय अंबे.
आई तुळजाभवानीच्या नावाने चांग भलं.
चांग भलं.
आई काळूबाईच्या नावाने चांग भलं. आई रेणुका मातेच्या नावाने चांग भलं. आई महालक्ष्मीच्या नावाने चांग भले. आईचा उदो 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 उदो. जय संतोषी माता, जय शीतला माता, जय गिरजा माता, जय नवदुर्गा, जय नवदुर्गा, जय नवदुर्गा.